अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन वर्ष आता लवकरच सुरू होणार आहे. एकच दिवस आहे दोन हजार तेवीस हे वर्ष संपण्यासाठी आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार हे वर्ष आता लवकरच सुरू होणार आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये काही काही चांगले क्षण आपण बघितलेले आहेत, काही वाईट क्षण पण आपण बघितलेले आहेत. जे वाईट आहेत ते सोडून द्यायचे ह्या जुन्या वर्षामध्येच आणि जे नवीन आहेत ते आपण सोबत घेऊन नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करायचं आणि प्रयत्न करायचा की हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये कोणती अडीअडचणी येऊ नये, कोणते दुःख येऊ नये, कोणते संकट येऊ नये, एकदम सुखमय व्हावं. कारण काय असतं की हे आयुष्य माणसाचं आहे, याच्यामध्ये आंबट, तिखट, खरट हे असे जे क्षण आहेत ना ते येतच असतात. त्याच्यामुळं आपण हे येऊ नये म्हणून आपण काय करायचं, महाराजांची सेवा करायची, आपल्या गुरूंची साथ आपल्याला मिळावी यासाठी आपल्याला सेवा करायची. गुरूंची साथ जर आपल्याला असेल ना तर आपलं कोणीच वाकडं करू शकत नाही, मग देव का असेना. तर तुम्ही आता नवीन वर्षामध्ये तुम्ही एका सेवेचा संकल्पच करायचा. तर ती कोणती सेवा आहे, कशी करायची त्याची माहितीच मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण महाराजांना गुरु करतो तेव्हा आपण महाराजांना वचन देत असतो, मी तुमची ही ही सेवा करेल आणि तुम्ही माझं संरक्षण करा, माझी तुम्ही गुरु व्हा, गुरुपद माझं तुम्ही स्वीकारा, असं आपण त्यांना वचन देत असतो. पण आपण तेव्हा वचन देतो पण आपण नंतर सेवा काही करत नाही. मग आपल्या आयुष्यामध्ये काही दुःख आले, संकट आले तर आपण काय म्हणतो, मी महाराजांना माझं गुरु केलं आहे, महाराजांना <clears throat> तरी माझ्या आयुष्यात का बरं संकट येतात? कारण तुम्ही सेवा करत नाही, सेवामध्ये कुठे ना कुठे तुम्ही मागे पडताय, म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये जे संकट, जे दुःख येतात ना ते त्याच्यामुळेच येत असतात. तर आपण जर महाराजांची नित्यनियमाने सेवा जर केली ना तर खरंच आपल्याला कोणतेही संकट येत नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. आले तरी बघा, आले तरीही आपण त्याच्यातून अलगद बाहेर पडतो, इतकी मी तुम्हाला शाश्वती नक्कीच देते. तर आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो तेव्हा आपल्याकडे महाराजांचं लक्ष आपण वेधून घेत असतो आणि आपल्या महाराजांना मग नंतर आपोआप कळत असतं आपल्या आयुष्यात कोणते दुःख आहेत, कोणते संकट आहेत किंवा आपल्याला काय पाहिजे. मग ते महाराज बरोबर आपली योग्य वेळ जर आली ना आपल्याला ते देतात. त्याच्यामुळे सेवा करायची, काम होऊ किंवा न हो, तुम्ही सेवा मात्र नक्की करायची. तर ह्या नवीन वर्षाचा संकल्पच करायचा प्रत्येकाने, पुरुष असो, महिला असो, मुली असो, मुलं असो, सगळ्यांनी संकल्प करायचा की मी महाराजांची ही सेवा नित्य नियमाने करी. कोणतीही सेवाचा तुम्ही संकल्प करू शकता. नवीन वर्षाचं दोन हजार चोवीसमध्ये मी ही सेवा नित्य नियमाने करेल, किती संकट आले, दुःख आले तरीही माझ्या सेवेमध्ये खंड पडला नाही पाहिजे असा तुम्ही संकल्प करायचा.
बघा, तुम्ही फक्त महिला जर असतील तर मासिक धर्म जर आला किंवा सुतक पडलं तर ते दिवस तुम्ही स्किप करायचे, नंतर कंटिन्यू तुम्ही सेवा करायची. तुमचं किती मन नाराज असो किती, कारण आपल्या काय होतं की मन कुठे ना कुठे आपलं नाराज असलं, काही आपल्यावर संकट आलं, दुःख आलं की आपण सेवेमध्ये आपलं मन लागत नाही, मग आपण सेवा करत नाही. तरीही तुम्ही सेवा करायची, त्यावेळेस पण तुम्ही सेवा करायची. त्यावेळेस काय होतं की देव आपली साक्षात परीक्षा बघत असतात आणि मग आपण त्या बघत असतात, मग आपण तिथे कुठे ना कुठे आपण मागं पडतो, मग अजून आपल्याला त्या संकटांना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळं कितीही संकट आले तरी सेवा करायचीच. तर ती काय सेवा आहे, तर बघा ही सेवा आहे, ती तुम्हाला कळालंच असेल. ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या. ह्या दोन सेवा जर तुम्ही केल्या तर तुमचं वर्तमानकाळ, तुमचं भविष्यकाळ, तुमचं भूतकाळ सुरक्षित राहतं आणि तुमचे जे षडरिपू असतात ना तुम्हाला ते परेशान करत नाही, तुम्हाला सेवेमध्ये ते अडीअडचणी आणत नाही, तुमची सेवा ती निर्विघ्न पार पडू देतात. आणि सेवा जर केली तर मग आपल्यावर कोणते संकट येत नाही, आले तरी महाराज त्याची झळ आपल्यावर येऊ आपल्याला लागू देत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांची रोज अकरा माळी जप करायचा आहे. तर अकराच माळी जप का करायचा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तरी मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. आपण अकरा माळी जप का करावा लागतो? एक माळ आपण आपल्या गुरूंसाठी करतो, एक माळ आपण वडिलांसाठी, एक माळ आपल्या आईसाठी करत असतो. नंतर आपले षडरिपू जे असतात, षडरिपू म्हणजे काम, क्रोध, मोह, मत्सर, जे षडरिपू असतात ना त्यांना एक माळ आपल्यासाठी करत असतो आपण. म्हणजे अशा झाल्या ह्या अकरा माळी जप. मला अकराच माळी जप करायचे आहे. हे षडरिपू तुम्हाला परेशान करत नाही, त्यामुळे अकराच माळी जप करायचा तुम्हाला, बरोबर मोजून अकरा माळी जप करा. झाला तर तुम्ही जास्त पण करू शकता, पण दिवसभराचा अकरा माळी जप तुमच्याकडून झालाच पाहिजे याचा संकल्प तुम्ही करायचा. नंतर श्री स्वामी चरित्र सारामृत याचे रोज तीन अध्याय वाचायचे, कारण महाराजांचा हा आत्मा आहे, महाराजांच्या याच्यात लीला आहे. हा जर ग्रंथ तुम्ही वाचला तर तुम्हाला महाराज कसे आहेत, महाराजांचा स्वभाव कसा होता, महाराजांची सेवेकरी कसे होते, याच्यामध्ये तुम्हाला सगळं कळतं. मराठीतून ग्रंथ आहे, आपल्याला वाचताना समजतो ग्रंथ. एकवीस अध्याय आहे, त्याच्यामध्ये रोज जर तीन अध्याय जर वाचले तर सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण होतं. तर असे वर्षभर तुम्ही जर सेवा केल्या तर तुम्ही विचार करा तुमच्याकडून किती पारायण होतील. नित्य नियमाने जर तुम्ही न खंड पडता याच्यातून याच्यात सेवा जर केल्या तर किती पारायण होते तुम्ही विचार पण करू शकत नाही. तर महाराजांची साथ तुम्हाला जर हवी असेल तर ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्की करा, कारण ही सेवा आपण सेवेकरी असण्याचं आपलं हे ओळखपत्र आहे आणि आपण महाराजांचे सेवेकरी आहोत, त्याच्यामुळे महाराजांची ही सेवा आपण नित्यनियमाने केलीच पाहिजे. तर याच्यामधले सेवेकरी म्हणजे ह्या ग्रंथामध्ये आपले महाराजांचे सेवेकरी कसे होते, आपल्याला याच्यामध्ये कसे होते आणि त्या सेवेकऱ्यांमधला आपल्याला कोणता सेवेकरी आपल्याला व्हायचे महाराजांचं ते आपण ठरवायचं आणि महाराजांची सेवा करायची. अडीअडचणी आल्या तरीही सेवा करायची. चांगलं आयुष्य म्हणजे काही अडीअडचणी नसल्या तुमचं आयुष्य म्हणजे एकदम सुखमय असलं, तुम्हाला कशाची कमी नाही तरीही सेवा करायची तुम्ही, कारण दिवस बदलत असतात. आजचा दिवस चांगला आहे, उद्याचा कसा येईल आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळं कोणतीही परिस्थिती असो, सेवा मात्र नक्की करायची. तर ही आपल्या गुरूंची अतिशय महत्त्वाची सेवा आहे. गु आपण म्हणतो ना, गुरु केल्यावर गुरूंचा जप आपण रोज करायला पाहिजे. त्याच्यामुळं महाराजांचा हा जप तुम्ही अकरा माळी नक्की करा. आयुष्यात बघा, तुम्ही तुम्ही ही सेवा करा. तुम्ही ही सेवा जर केली ना, तुम्ही इतर सेवा नाही केली तरीही चालते. तुम्ही एक वेळेस गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू नका, पण तुम्ही स्वामी चरित्र वाचा. इत इतकी प्रभावी ही सेवा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्ही अकरा माळी जप आणि रोज तीन अध्याय वाचा. इतर कोणती सेवा तुमच्याकडून आरतीला जरी नाही जाणं झालं, नका जाऊ, पण ही सेवा मात्र तुम्ही करा. ही सेवा करते वेळेस तुम्हाला कोणते खाण्यापिण्याचे पथ्य नाही, तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. दिवसभरातून सकाळी नाही करणं झाली दुपारून करा, दुपारून नाही करणं झाली संध्याकाळी करा, कधीही ही सेवा करू शकता. दिवसभरातून कधीही नाही झाली तर संध्याकाळी संध्याकाळी झोपेच्या वेळेस अगोदर ही सेवा करा, नंतर झोपे जा, पण ही सेवा मात्र नक्की करा. सगळ्यांना मी आवर्ज कळकळीची माझी विनंती आहे, तुम्ही ही सेवा करा. बघा तुम्हाला किती चांगले चांगले अनुभव येतात. साक्षात महाराज तुम्हाला याची प्रचिती तुम्हाला देतील आणि तुमचे चांगले चांगले कामं होतील, अडीअडचणी दुःख जे काय आहे ते दूर होईल आणि संकट काही आले तर त्याची झळसुद्धा महाराज तुम्हाला लागू देणार नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे आणि साक्षात महाराजांचा आशीर्वाद आहे ह्या ग्रंथावर, त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.